maharashtra शासनाच्या वतीने कॅपिटिव्ह मार्केट योजनेअंतर्गत वस्त्रोद्योग मंत्रालयाकडून सर्व अंत्योदय राशन कार्ड धारकांना साडीचे वाटप करण्यात आले. एक अंत्योदय राशन कार्ड एक साडी या धोरण अंतर्गत शासनाने सर्व राशन कार्ड धारकांना साडीचे वाटप केले, परंतु यातील बहुतांश साड्या ह्या फाटक्या असून अगदी जीर्ण अवस्थेतल्या आहे. मनसेला जिल्ह्यातून या साडी वाटपातील भोंगळ कारभाराबाबत तक्रारी प्राप्त झाल्या. या सर्व तक्रारीची दखल घेत मनसेचे अनिल हमदापुरे यांनी या प्रकाराविरोधात जिल्हाधिकाऱ्यांना तसेच मुख्यमंत्र्यांना या संदर्भात तक्रार दाखल केली होती. संबंधित तक्रारीची दखल घेत तात्काळ चौकशी पथक नेमण्यात येऊन वस्त्रोद्योग महामंडळ आयुक्त यांनी YAVATMAL येथे वस्त्रोद्योग महामंडळाचे चौकशी अधिकारी दत्तात्रय रोहनकार व प्रवीण कोल्हे आयुक्त कार्यालय maharashtra राज्य वस्त्रोद्योग महामंडळ यांना तात्काळ YAVATMAL येथे संबंधित प्रकरणाची शहानिशा करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने काल YAVATMAL येथे जिल्हा पुरवठा अधिकारी सुधाकर पवार यांच्या दालनात मनसेचे अनिल हमदापुरे यांना संबंधित चौकशी पथकाची भेट घालून देण्यात आली.
YAVATMAL जिल्ह्यामध्ये maharashtra शासनाच्या वतीने कॅप्टिव्ह योजने अंतर्गत या सर्व अंत्योदय कार्डाच्या लोकांना साडीचं वाटप करण्यात आलं होतं. परंतु दुर्दैवाने शासनाने या सर्व साड्या, बहुतांश साड्या या फाटक्या आणि जीर्ण अवस्थेतल्या साड्या गोरगरीब जनतेला दिल्या. एका प्रकारे हे गोरगरीब जनतेची थट्टा आहे. भीक नको पण कुत्रा आवर अशा परिस्थितीत या सर्वसामान्य जनतेवर शासनाला म्हणण्याची वेळ आलेली आहे. मी या ठिकाणी मनसेच्या वतीने आज जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि मी या ठिकाणी इशारा देऊ इच्छितो, जर त्वरित शासनाने या संबंधित कंपनी किंवा कंत्राटदारावर गुन्हा दाखल करून त्याला काळ्या यादीत समावेश न केल्यास मनसेच्या वतीनं जिल्ह्यात पालकमंत्र्यांना आणि maharashtra त मुख्यमंत्र्यांना ठिकठिकाणी मनसेच्या वतीनं या फाटक्या साड्यांचं वाटप करण्यात येईल असा इशारा मी या प्रसंगी देत आहे.
maharashtra TV 24 साठी ज्ञानराज ढोरेसोबत अक्रम दिवान, YAVATMAL.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ। Day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.